जो काल जो काही बदलापूर मध्ये उद्रेक झाला आज सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचं एक स्टेटमेंट आलं आणि त्यात मुख्यमंत्री महोदय असं म्हणतात की कालच जे आंदोलन होतं किंवा काल ज्या पद्धतीने लोक रस्त्यावर आले ते पोलिटिकल मोटिवेटेड होतं राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून खरं तर ते राज्याचे पालक म्हणून त्यांनी काम करायला हवं ओएसएस फर्टिलिटीच्या तज्ज्ञांनी आय व्ही एफ उपचार पद्धतीद्वारे एक लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा परंतु मुख्यमंत्री पदावर असणाऱ्या व्यक्तीकडून इतकं असंवेदनशील वक्तव्य येणं हे प्रचंड दुर्दैवी आहे कारण घटना फक्त कालची उजेडात आली म्हणून परंतु गेल्या एकूण दहा वर्षाचा कार्यकाळ जर बघितला तर दहा वर्षामध्ये तब्बल साडेसात वर्ष देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे गृहमंत्री आहेत आणि साडेसात वर्षांमध्ये जर एकूण महाराष्ट्राचा क्राईम रेट बघितला विशेषतः महिलांवरील लैंगिक अत्याचारांच्या जर घटना बघितल्या तर त्या सगळ्यात जास्त वाढीव आलेख हा फडणवीस साहेबांच्या काळातला आहे हे फार गांभीर्यानं नमूद केलं पाहिजे की साधारणतः पंधरा दिवसाखाली लातूर जिल्ह्यातल्या उदगीरमध्ये एका नऊ वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार झाला एक, अत्या एक महिन्यापूर्वी माजलगावमध्ये इयत्ता सातवीला शाळेत जाणाऱ्या मुलीला बाजूच्या हॉटेलला तीन मुलांनी जबरदस्तीने नेऊन तिच्यावर अत्याचार झाला आम्ही पी आयला सातत्याने कॉन्टॅक्ट करतो पण माजलगावचा पी आय आमच्यासोबत बदमाशी करतो आणि तो आरोपीला अजूनही अटक करत नाहीये उलट पी आयनेच त्या आरोपीला कुठे फरार केले का अशी आमची धारणा आहे लातूरमध्ये हॉस्टेलच्या रेक्टरने रेक्टरच्या मुलानेच त्या मुलीवर हॉस्टेलमध्ये असणाऱ्या मुलीवर बलात्कार करून खून केला तरीही पोलीस स्टेशन अजिबात तक्रार नोंदवून घेत नव्हतं या मुलीचा दुसऱ्यांदा पोस्टमॉर्टम सोलापूरमध्ये झालं आणि त्यानंतर मुंडे नावाच्या पी आयवर प्रचंड म्हणजे आम्हाला मोर्चा वगैरे काढावा लागला आणि त्यानंतर या ठिकाणी गुन्हा दाखल झाला त्याच लातूरमध्ये इयत्ता पाचवीचा मुलगा हॉस्टेलमध्येच शिक्षकाने फासावर लटकवला ज्याच्यात अजूनही त्या शाळेवर कारवाई झालेली नाही वसईमध्ये अगदी भर दिवसा ट्रॅफिकमध्ये गाडीचा पाना हातात घेऊन एका युवतीच्यावर अठ्ठावीस वार करताना सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसतंय उरण पनवेलची घटना ताजी आहे वरळीमध्ये नाकवा कुटुंब उघड्यावर आलं ज्या मिहीर शहाच्या पोराने गाडीने फरफटत त्या नाकवा ताईंना तिथपर्यंत नेलं त्याचं पुढे काय झालं अजूनही कळलं नाही या सगळ्या घटनांचा जर गोशवारा बघितला तर राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब कायदा सुव्यवस्था राखण्यात सपशेल अपयशी ठरले आहेत कालच्या आंदोलनावर जे सन्माननीय मुख्यमंत्री आज इथे बोलतायत त्या मुख्यमंत्री महोदयांना याचा विसर पडला का की कायदा सुव्यवस्था बिघडवण्यासाठी जर कुणी जबाबदार असेल तर स्वत मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत कारण नाशिकमध्ये रामगिरी जे दंगलसदृश परिस्थिती निर्माण होईल असं वक्तव्य करतात त्याच रामगिरींना जाऊन भेटायला वेळ मुख्यमंत्री महोदयांना आहे पण पीडित मुलींच्या घरी जायला त्यांना वेळ नाही रामगिरींना जाऊन भेटून मी तुमच्या पाठीशी असं ठामपणे सांगणारे मुख्यमंत्री महोदय कोणत्या तोंडाने सांगतात की त्यांना कायद्याची चाड आहे जे गृहमंत्री सांगतात की ठोकून काढा हे ठोकून काढाचे आदेश देणारे गृहमंत्री महोदय दे। म्हणजे मराठा आंदोलकांनी न्याय मागितला की ठोकून काढा लाठी देहू आळंदीच्या वारकऱ्यांवर लगेच लाठी चार्ज ठोकून काढा बारसू रिफायनरी मध्ये न्याय मागितला की ठोकून काढा लगेच लाठी चार्ज काल सगळ्या पालकांनी उत्स्फूर्तपणे मी आई आहे मला सात वर्षाची मुलगी आहे माझी मुलगी शाळेत जाते माझ्या लेकराची मला काळजी आहे पण यावर मुख्यमंत्री महोदय विसरलात का की काल आपला खासदार नरेश बसके उचलली जीभ लावली टाळ्याला हा नरेश बसके आम्हाला शहाणपणे सांगतोय आमदार खासदारांच्या लेकरांना कदाचित प्रायव्हेट स्पेशल गाडी आणि दहा बॉडीगार्ड मध्ये शाळेत पाठवायची सोय असेल पण गोरगरिबाच्या लेकरांच्या सुरक्षिततेच काय जी शाळा लाखो रुपयाची फीस घेते ती शाळा आमच्या लेकरांना सुरक्षितता का देत नाही का बदलापूरमध्ये घटना घडली त्या शाळेचे सीसीटीव्ही फुटेज कुणी गायब केले हे सीसीटीव्ही फुटेज गायब करणाऱ्या लोकांवरती अजूनही पोलीस तक्रार का दाखल झाली नाही सतरा तारखेची घटना आहे ऍडव्होकेट जयेशवाणीने ट्विट केलं त्यानंतर पोलीस प्रशासन खडबडून जागे झालं पण या सगळ्यांमध्ये ज्या महिला पोलीस कर्मचारी होत्या त्यांनी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून घ्यायला का दिरंगाई केली डुमरे नावाचे पोलीस कर्मचारी कमिशनर कुठे गायब आहेत पोलीस कमिशनर डुमरेला निलंबन का केलं नाही अजूनही का त्याच निलंबन होत नाही आम्हाला तुम्ही म्हणताय पॉलिटिकल मोटिवेटेड करणारी महिला पत्रकार प्रश्न विचारते आणि भाजपचा पदाधिकारी वामन महात्रे एका महिला पत्रकारितेला बोलतो हा शिंदे, शिंदे गटाचा शिंदे गटाचा पदाधिकारी हा म्हात्रे बोलतोय की तुझ्यावर बलात्कार झालाय का तुझ्यावर बलात्कार झाल्यासारखी बोलतेस का हा मस्तवाल पडा कुठून येतो शिंदे साहेब आंदोलन तुम्ही चिघळवलात आंदोलनाला हिंसक वळण जाणीवपूर्वक मिळावं अशी परिस्थिती शिंदे साहेब तुम्ही तयार केली तुम्हाला जर कायदा व्यवस्था जपायचा असेल तर वामन म्हात्रेला अजून अटक का केली नाही त्या वामन म्हात्रेला आता अटक झाली पाहिजे त्या अटक करायची आहे सीसीटीव्ही फुटेज गायब करणाऱ्या त्या प्रत्येकावर कारवाई झाली पाहिजे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट देवेंद्र फडणवीस साहेब आई म्हणून माझा कन्सर्न आहे आई म्हणून आम्ही प्रश्न विचारतोय माजलगाव मधल्या चिबोर्डीच्या त्या बलात्कार केस मधल्या जबाबदार लोकांना अजूनही तिथल्या पी आयने ने अटक का केली नाही अशा पीआयच्या बर्तर्फी त्याचं निलंबन का करू नये माहिती घ्या तुमचे गोपनीय अहवालाचे जर कुणी पोलीस अधिकारी असतील या पोलीस अधिकाऱ्यांनी रेकॉर्ड करावं की माजलगाव मधल्या बलात्कार प्रकरणामध्ये अजूनही आरोपींना अटक का केली नाही उदगीर मध्ये का वेळ लागला लातूर मधल्या दोन हॉस्टेलच्या घटना शून्य ते नऊ वर्ष वयोगटातली लहान मुलं ज्या शाळांमध्ये आहेत या शाळांमध्ये जिथे स्वच्छतागृह आहेत तिथे साफसफाई करणारे जे कर्मचारी असले पाहिजेत ते शक्यतो महिला कर्मचारी असले पाहिजेत तिथे मावशींची नेमणूक केली गेली पाहिजे तुम्ही लाखोंची घेता आमच्याकडून ती का केली गेली नाही सफाई कर्मचाऱ्याचा सफाईचा ठेका देणारी जी माणसं आहेत ही कोण आहेत पुन्हा तुमच्या सगळ्या घुमून फिरून सगळे भाजपचे लोक का मध्ये येतात का सत्ताधाऱ्यांच्या लोकांकडे पुन्हा पुन्हा संशयाची सुई जाते आणि शिंदे साहेब आपण जर पॉलिटिकल मोटिवेटेड म्हणताय तर आमचा आम्हाला प्रश्न आहे आपल्याला प्रश्न आहे आम्ही आमच्याकडून की काल दिवसभरात या संबंध घटनेवर व्यक्त होणं अपेक्षित होतं कुणी एक दीपक केसरकर आणि दुसरे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जी केसरकरांना संध्याकाळपर्यंत जाग येत नाही तुमचे बोल घेवडे नरेश मस्के आणि टिल्ले पिल्ले लोक पुढे येऊन बोलतात जाणीवपूर्वक लोकांच्या भावना भडकावतात त्याच वेळेला गिरीश महाजन, याखा तेची महाजन या खात्याचे मंत्री आहेत का काय संबंध आहे गिरीश महाजनांचा याच्यावर बोलायचा आम्हाला अपेक्षा देवेंद्र आहे का फडणवीस नेमक्या बॅक सीट घेतात आणि इतरांना पुढे करतात तुम्ही जर प्रकरण नीट हाताळलं असत तर काल असं घडलं नसत काल मीडियाने कमालीचा संयम बाळगलाय काल सगळ्यात इलेक्ट्रॉनिक चॅनल्सने कमालीचा संयम बाळगला तुमच्या हिंसाचाराचे पब्लिक फुटेज त्यांनी अजिबात कुठेही डिलिव्हर केले नाही लोकांचा रोष वाढू नये म्हणून इलेक्ट्रॉनिक माध्यमांनी सगळ्या प्रकारे संयम पाळला पण तुमचे जर फुटेज बाहेर निघाले तर तुमचे पोलीस किती अमानुषपणाने वागले हे दिसतंय आता मी आज यासाठी आंदोलन आहे की एक चार एप्रिल दोन हजार बावीसला एक जी आर निघाला होता चार एप्रिल दोन हजार बावीस ला सन्मान्य पक्षप्रमुख मुख्यमंत्री म्हणून काम करत होते जी आर असा होता की जून मध्ये जून जुलै मध्ये एक अंमलबजावणी केली जावी काय अंमलबजावणी तर जेवढे म्हणून होमगार्ड आहेत पंचावन्न हजार होमगार्ड राज्यातले या पंचावन्न हजार होमगार्ड मधून दोन होमगार्ड प्रत्येक शाळेच्या ड्युटीसाठी साठी तैनात व्हावेत हा जी आर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब असताना पारित झाला होता पण दोन महिन्यात सत्तांतर केलं तुमचं सरकार आलं तुमचं सरकार आल्यानंतर इम्प्लिमेंटेशन करण्याची कारण जून जुलै मध्ये अंमलबजावणी करायची होती तुम्ही का अंमलबजावणी केली नाही हे सगळे जे होमगार्ड आहेत ते प्रत्येक शाळांमधून तुम्ही का नेमले नाही आता आमचं म्हणणं आहे वामन म्हात्रेला तात्काळ अटक झाली पाहिजे सी सी टी व्ही फुटेज ज्यांनी गायब केले त्यांच्यावर कारवाया झाल्या पाहिजेत महत्त्वाचं महिला अत्याचाराची श्वेतपत्रिका देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही आता राज्याला दाखवली पाहिजे आम्हाला ती श्वेतपत्रिका हवी आहे आणि पुन्हा एकदा सांगतोय आम्ही फडणवीस साहेब तुम्ही गृहमंत्री म्हणून अत्यंत कुचकामी ठरलेले आहात या राज्याला कधी नव्हे एवढा नापास गृहमंत्री लाभलेला आहे त्यामुळे अशा गृहमंत्र्यांनी ज्या काळात आमच्या लेकीबाळी सुरक्षित नाहीत आम्हाला तुमची भीक तुमच्या सेवा सवलतीपेक्षा आमच्या लेकीबाळींची सुरक्षितता जास्त महत्वाची आहे त्यामुळे फडणवीस साहेब तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब महिला अत्याचाराची श्वेतपत्रिका सादर करा वामन म्हात्रेला तात्काळ अटक झालीच पाहिजे ती अटक होत नाही तोपर्यंत मी पोलीस स्टेशनच्या समोरून उठणार नाही मी पोलीस स्टेशन कडे निघाली तुम्हाला काय करायचं ते करून घ्या काय तुम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब माझ्यावर काय गुन्हे दाखल करायचे ते करा आम्ही हे ठरवून आलोय सर फरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है देखना है जोर कितना बाजू ये